आपल्या रोजच्या आहारामध्ये आपण प्रोटीन आणि व्हिटॅमिनची गरज भागवण्यासाठी वेगवेगळ्या डाळींचा उपयोग आपण करत असतो. प्रत्येक वेळी आपल्या खाण्यामध्ये एखादीच कुठली तरी डाळ येते, पण जर तिन्ही डाळी एकत्र केल्या आपण तर आपल्याला सगळ्या डाळींचे फायदे आपल्याला मिळतात. ही मुगाची डाळ आहे, ही हरभरा डाळ आहे आणि ही मठाची डाळ आहे. तर मुगाच्या डाळीचा जर आपण विचार केला तर ही डाळ पचायला अत्यंत हलकी आहे, भूक वाढवते, टॉक शरीरातले टॉक्झिन कमी करते. मुले आणि वृद्धांना ही डाळ पचायला अत्यंत हलकी आहे. पित्तासाठी उपयोगी आहे कारण गुणाने ती थंड आहे. अजीर्ण झाल्यास मुगाचे वरण अतिशय फायदेशीर ठरते. सांधेदुखीसाठीही या डाळीचा उपयोग होतो. ही मठाची डाळ आहे. मठाच्या डाळीमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारते. विश मठाच्या डाळीला विशिष्ट अशी चव असते, त्याच्यामुळे काळ्या मसाल्याची भाजीसुद्धा तुम्ही मठाच्या डाळीची करू शकता. ही हरभरा डाळ आहे. ही गुणाने वातूळ आहे, कफ वाढवते, पचायला जड आहे, त्याच्यामुळे ह्या डाळीचा जर वापर केला तर काही लोकांना त्रास होतो. जर आपण ह्या तिन्ही मिक्स डाळी जर दळून आणल्या तर आपल्याला या तिन्ही डाळींचा आस्वाद घेता येतो, भाज्यांना वेगळी चव येते आणि सगळे व्हिटॅमिन आपल्याला याच्यापैकी मिळतात. आता जर प्रमाण जर दळून आणले आपण तर मग हरभऱ्याची डाळ एक किलो, मुगाची अर्धा किलो आणि मठाची अर्धा किलो असंही प्रमाण तुम्ही दळून आणू शकता, किंवा हरभऱ्याची अर्धा, मुगाची पाव किलो आणि मठाची पाव किलो. ही डाळ मी ह्या डाळीचं पीठ मी स्वतः घरी वापरते. या डाळीच्या पिठाचे तुम्ही भजे बनवू शकता, हटलेल्या भाज्यांमध्ये हे पीठ वापरू शकता, बेसन पोळी करू शकता, म्हणजे कुठेही तुम्ही हे पीठ बेसन करू शकता, कुठेही तुम्ही हे पीठ वापरू शकता. तुम्हाला नक्कीच विचारणा होईल कोणत्या कसे काय केले आहेत भजे, वेगळी चव लागते. अशा पद्धतीने तुम्ही ह्या डाळीचं पीठ एकदा वापरून बघा, कमेंट करून मला सांगा कसं वाटलं तुम्हाला ते. जर व्हिडिओ आवडला असला तर क कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.